Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, जय महाराष्ट्र. Prabhat Samachar लाईव्हमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. वसई विरार शहर महानगरपालिकेचं काही तासावरती इलेक्शन होणार आहे आणि इलेक्शनचे बाहेर जशी थंडी वाढलेली आहे त्याप्रमाणे इथलं वातावरणही तसं तापलेलं आहे. आपल्याबरोबर आज अ, जे मनसेचे अ, प्रवीण राऊत आहेत, ज्यांनी अ, मनसेच्या माध्यमातून जी बहुजन विकास आघाडीबरोबर युती केली आणि ह्या युतीच्या माध्यमातून ह्या वातावरण काय आहे आणि झालेले हे आठ दहा दिवसामध्ये जे काही बदल आहे आणि ज्या घडामोडी आहेत यावरती चर्चा करणार आहोत. राऊत साहेब, काय सांगाल की मनसेने बहुजन विकास आघाडीबरोबर युती केली आणि तुम्ही चांगल्या प्रकारचा इथे किल्ला लढवत आहे?
नमस्कार, मी प्रवीण राऊत, विरार शहर सचिव. आता जसं आम्हाला युतीचे जसे संकेत मिळत गेले तसं राजसाहेबांचा आदेश आला, आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश यादव त्यांच्यावर चर्चा करत होते. त्या चर्चेतना असा साहेबांचा आदेश आला का आपण त्यांच्याबरोबर सिटीबरोबर जायचं यावेळेला, कारण का यावेळेला बी जे पीला कुठून तरी आपल्याला रोखावं पाहिजे. कारण ह्यांची जी आता जे तुम्ही महाराष्ट्रात बघता एक वर्षात काय जो चिखल करून ठेवला आहे, म्हणून आम्हाला असं वाटलं काय वसईमध्ये पण त्यांच्याबरोबर गेलं तर आपण एक त्यांना बाजूला ठेवू शकतो. आणि आम्ही आमच्या फोर्सनी जे जे आमचे कार्यकर्ते प्रत्येक वॉर्डात वॉर्डात प्रत्येक प्रभागात त्यांच्या सिटीबरोबर खांद्याला खाऊन घेऊन लढत आहेत.
काय सांगाल साहेब, बी जे पीने वातावरण अशी निर्मिती केली आहे, आमच्याशिवाय दुसरा कोणच नाही.
कसं आहे आता ते त्यांचं बोलण्याचं एक असतं, कारण त्यांच्याकडे ई व्ही एम मशीन आहे, त्या मशीनमध्ये काय घोळ करतात. आता तुम्ही बघितलं जसं बिहारला झालं त्या तेजस्वी यादवचं काय झालं बघितलं ना, म्हणजे हे पहिल्या यांचा पैसा, म्हणजे हे पैसा तोही आपला जनतेचा पैसा घेऊनच मतदारांना पैशाचा, आणि ही पैशामुळे पुढची जी लोकशाही आपली जी लोकशाही ही टिकेल का नाही हा हा शंका आहे. कारण या बी जे पीकडे अमाप पैसा आहे, जो भ्रष्टाचारातून गोळा केलेला पैसा आहे तो लोकांपर्यंत एक एक मताला दहा हजार काही ठिकाणी वाटले ग्रामपंचायत यायला, अशी आमची ऐकूच बातमी आहे. बाई पैसे वाढले आणि या बी जे पीने आता म्हणजे असं, आणि आता तुम्हाला सांगतो म्हणजे एवढं त्यांचं असं आहे की आम्हीच येणार, ह्याच्यामध्ये आम्हीच येणार, पण हे शक्य नाही. आता मतदार हे सुज्ञ आहेत आतापर्यंत. आता मतदारांना हुकुमशाहीकडे वाटचाल चालू केली आहे बी जे पीने.
साहेब, याला हुकुमशाही बोलता येईल की लोकशाही?
तुम्हाला सांगतो कवी कसं आहे बघा साहेब, या ह्याच्यामध्ये तुम्हाला आता जे कल्याण डोंबिवलीला जे झालं बिनविरोध, म्हणजे आपला जो मतदाराचा हक्क आहे तो हिरावून घेतला आहे. म्हणजे ही लोक ही हुकुमशाहीकडे चालले आहे. कारण मग त्याच्यामध्ये तुमचा अपक्ष नाही आले ना सेना आली ना मनसे आली, तुम्ही फक्त राष्ट्रवादी नाही काँग्रेस नाही, फक्त हे बी जे पी आणि शिंदे सेना यांचेच आले बिनविरोध. म्हणजे आणि पाच पाच कोटी वाटलेत पैसे माघार घ्यायला.
साहेब, शिवसेनेचे एक आमदार आणि बी जे पीचे एक आमदार जे आपल्या जवळचे जवळ आहेत, म्हणजे तरे साहेब आहेत, राजन नाईक आहेत आणि स्नेहाताई दुबे, काय वाटते एक वर्षामध्ये कामाचं स्वरूप तुमच्या?
आता त्यांच्याबद्दल बोलायचं ना, हे फक्त रील मास्टर आहेत. बऱ्याचशा लोकांना आश्वासनं दिले आम्ही एक वर्षामध्ये, आणि आमदाराचं काम काय असतं विधायक तुम्ही विधानसभेत लढा, महापालिकेत मी त्यांची कामं नसेल होत, तुम्ही खड्ड्यांचं ओपनिंग करताय. अहो अशी एक किस्सा आहे का, ग्लोबल सिटी म्हणून एक विभाग आहे आपल्या विरारमध्ये, तर त्यांच्या इंटरनल वॉल, इंटरनल म्हणजे सोसायटीचा वॉल, ते जाऊन हे आमदार खोलतायत. तर मी सर चौकशी केली, बाबा हे वॉल कोणाचा आहे? ते सोसायटीचं आहे. हे काय महापालिकेचं काम आहे का? महापालिकेचं तर वॉल नाही आहे, हे आमदाराचं काम आहे. म्हणजे फक्त काय दाखवायचं आहे का मी हे कामं करतोय, काहीच काम करत नाही. वर्षभरात तुम्हाला फक्त रील बनवायचं, मी हे काम करतो, खांद्यावर हात ठेवणार, गोड बोलतायत, दुसरं काहीच काम होत नाही.
साहेब, अठ्ठेचाळीस तासात वसई विरारची परिस्थिती काय असेल आणि वातावरण काय असेल?
आता तरी पोषक वातावरण आहे सिटीला आणि आम्हाला बी जे पीला हद्द करायचं म्हणून आमची मनसे पूर्ण ताकदीने त्यांच्या मागे उभी आहे.
काय तरी पण तुम्हाला असं वाटतंय का की येणारी जी महानगरपालिका आहे बी जे पी काबीज करण्यासाठी अतोनात प्रयत्न करते आणि हट्टास पेटले आहे, काय वाटतं?
नक्कीच नक्की. त्यांचा म्हणजे एकतर त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे. आता कालच मुख्यमंत्री आपल्या वसईमध्ये येऊन गेले परवा दिवशी. काय हो विरारमध्ये मी एअरपोर्ट, अरे एवढी जागा तरी आपल्याला आहे का? जर जी जागा लागते एअरपोर्टसाठी म्हणजे काही फेकायचं. आणि त्याच्यामध्ये काय झालं, त्यां आता जे बी जे पीचे काय दिलेत का कॅन्डिडेट, ते अर्धे तर सिटीमध्ये आलेले आहेत. मग तुम्ही भ्रष्टाचार, आता पस्तीस वर्ष भ्रष्टाचार केला, मग मग तुम्ही ते घेतले कशाला तुम्ही? मग तुमच्याकडे उमेदवार पण नाही आहे तिकडे.
मग तुम्हाला काय वाटतं की मुख्यमंत्र्यांनी जी काही आपल्याला आश्वासनं दिलेली आहेत आणि सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहे, मग हे काय गाजर आहे?
हां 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 गाजर गाजर आहे. अहो तुम्हाला सांगतो, आता जी आमदारांनी या म्हणजे रील मास्टरांनी ज्या आता इलेक्शनच्या अगोदर काय ते भूमिपूजन केले, अर्धे प्रस्ताव तर आमचे आहेत, आम्ही प्रस्ताव दिले, त्याची पा पास झाल्या, टेंडर पास झालेली, हे पास झालेली, म्हणजे प्रस्ताव देऊन ते महापालिकेत मंजूर झाली, हीच कामं ते दाखवतात. म्हणजे लोकांची आम्ही जी विरोधक जी कामं करतोय ती तुम्ही दाखवता का आम्ही केली म्हणून. आणि पस तुम्ही आता आता मी चौकशी केली असता फक्त दहा टक्के आमदार फंडातून निधी मिळणार आहे आणि नव्वद टक्के तर महापालिका करणार आहे. मग तुम्ही कुठून आमदार फंड येणार? आमदार फंड यायला तुम्हाला अजून वेळ तर पाहिजे.
साहेब, जेवढे पाच वर्षात प्रशासन होतं, पण तिन्ही आमदार आल्यानंतर त्यांच्या वार्डमध्ये एवढे अनधिकृत भरमसाठ झालेले बांधकाम आहेत, याला जबाबदार कोण?
नक्कीच हेच आमदार जे आता बघा, ही जी प्रशासक आहे हे कोणाचं बसलेलं? बी जे पीचंच बसलेलं आणि शिं शिंदे सेनेचं, ह्यांनीच पाठवलेलं. आता तो अनिल कुमार जो एवढे पैसे घेऊन भ्रष्टाचार एवढा केला, तुम्हाला सांगा, आता पण आपल्या एफ डी तोडल्या आहेत, महापालिकेचे जे एफ डी असतात ह्या प्रशासकाने तोडल्या, म्हणजे ह्यांचंच राज्यात झालं ना. आणि आता आताही बांधकाम कुठे थांबलं अनिल कुमार? बाबा त्याला बी जे पी आल्यामुळे याचा बांध थांबलाय, थांबलंच नाही. आता त्या ज्या एकेचाळीस बिल्डिंगचा विषय काढला, आमदारांनी शब्द दिलेला का मी तोडून देणार नाही, तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, आता त्यांना वाऱ्यावर सोडलं सगळं. आणि ते भे बेरोजगार जे झाले, बे बेघर झाले, त्यांचं काय करणार तुम्ही?
आता लोकांना सांगितलं आहे की तुमचे अनधिकृत बांधकाम आहेत ती लिगल होतील, म्हणजे एस आर ए सारखे प्रोजेक्ट आम्ही घेऊन येतोय म्हणून.
हां, अहो मुंबईमध्ये नाही झाली, ठाण्यामध्ये नाही झाली, यांची राज्य असून कुठून करणार हे?
मग ह्या यावरती काय सांगाल, लोकांना काय सांगाल?
नाही नाही, लोकांना सांगतो ना मी, हे नुसतं गाजर आहे. आतापर्यंत म्हणता बी जे पीने जेवढी जेवढी आता तुम्ही जसं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं येऊ येऊन, अहो नाशिक पण त्यांनी दत्तक घेतलं होतं, नाशिक पाच वर्ष त्यांनी वारं सोडलं, एखादंही काम नाही झालं. फक्त ह्यांचं काय आहे का येऊन लोकांना आमिष दाखवणार, पैसा पुरवणार आणि युएन मशीनचा घोटाळा करणार, दुसरं यांच्याकडे आहेच नाही. हे हे आता आपल्याला अधोगतीकडे घेऊन चालले आहेत. तसं मुंबई वाचवायच्यासाठी आज दोन्ही साहेब, राजसाहेब आणि उद्धव साहेब जे एकत्र आले आहेत, तसंच आमचं असं आहे विरार वसई विरारमध्ये काँग्रेस, मनसे आणि बी जे पी, आपला हे काँग्रेस, मनसे आणि बहुजन विकास आघाडी हे तिन्ही मिळून आम्ही ताकदीने लढतो यांच्या विरोधात.
सिटीचे अंदाजपंची आणि तुमचे किती उमेद उमेदवार निवडून येतील असं वाटते?
महापौर आमचाच प्रश्न, महापौर शिट्टीचाच होणार, सत्ता महापौर शिट्टीचीच येणार वसई विरारमध्ये.
आणि जर तुम्ही सिटीचे ना आत्मविश्वासाने ग्राउंड लेवलचा पण रिपोर्ट आहे की सिटी एक नंबरला आहे, पण जर ह्यामध्ये काहीतरी बदल झालं तर तुम्ही दोष कोणाला, मतदारांना देणार की मशीनला देणार?
हां नक्कीच नक्कीच. हां हो, ई व्ही मशीन तर हां नाही, मग मशीनलाच मतदारांना मतदार करतात. आता तुम्हाला सांगतो मुंबईमध्ये पण मतदान केलं आहे लोकांनी, पण ते पोचलंच नाही. सर साहेब म्हणतात ना का ई व्ही एम मशीनमध्ये तर साहेब गेलंच नाही. कारण बघा आता आम्ही ह्या विधानसभेला जर आमची एवढी मतदान पडलं तिकडे तर आमच्या आम्हाला माहीत नाही आमच्याकडे किती वोटिंग आहे आमच्याकडे, आणि ती तर हक्काची मतं आहेत, तीच जर त्या उमेदवाराला नाही मिळाली तर ते ई व्ही एम मशीनचाच घोटाळा केला म्हणून सांगतो. मग बॅलेट पेपर घ्या ना तुम्ही, जसं साहेबांनी मागणी केली तसं घ्या.
साहेब, मुख्यमंत्री तर येऊन गेलेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या रोड शोसाठी येतात, यावरती काय बोलाल?
नाही आज बघा शिंदे सेनेचं ह्या वसई तालुक्यात काहीच नाही आहे, तुम्हाला आताही सांगतो. शिंदे सेनेची आजपर्यंत मी नगण्यता आहे आपल्या वसईमध्ये तरी जे आहे ते का चार पाच जे असतात मला असं वाटत, कारण त्याचं दिसतच नाही कुठे. येऊन रोड शो करण्यासाठी करणार आणि अजून ते पण येणार, ते पण गाजर दाखवणार असेच, मी हे करू ते करू. पण वसई वसई विकासनी बहुजन विकास आघाडीने पण आज जो पाणी आणला हा आप्पानी आणला. बघा जेव्हा तीन आमदार जेव्हा आले आणि खासदार आला, ती पाण्याची मंजुरी करून घेतली. म्हणजे ज्या ग्रामपंचायतला आम्हाला वीस एम एल डी पाणी होतं फक्त पेल्हार धरणाचं, आणि नंतर जी आणि आज पण त्यांतो कुठल्याच महापालिकेचं स्वतःचं धरण नाही आहे, पण वसई तालुक्यात आप्पानी तेवढं तर धरण आणलं ना, स्वतःचं घेतलं मालकीचं.
धरण नाही आहे, पण पण अजून काही उमेदवार असे बोंब मारतायत की पाण्याचा प्रश्न मिटलेलाच नाही,
हां नाही नाही मग पाणी आणलं कोणी? हे काय एक वर्ष झालं पाणी, पाणी तर आणलं आप्पानीच ना. अमृत योजना आपण आप्पानीच पास करून घेतली. सूर्या डॅमचं पाणी त्यांनाच आणलं. फक्त काय असते बघा, पाठपुरावा करणं हे होणं, शेवटला आता सत्ता गेला ही पूर्ण तो बी जे पीवाले. आता कोस्टल रोड कोणी केला आहे? शिव शिवसेनेच्या कंपला आहे, हे होतं आम्ही केला.
म्हणजे श्रेय घ्यायसाठी.
फक्त श्रेय आता समजा आमच्या कामातून श्रेय ते घेतात. जे आम्ही महापालिकेत जे आम्ही प्रस्ताव पास केला, जे आमच्या विभागातली जी कामं आहेत मला एकच म्हणणं आहे, जर तुमच्याकडे तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे ना आम्ही, मग तुम्ही बा दुसरी का घेतात पक्षातले लोक जे तुम्ही भ्रष्टाचार आरोप करतात त्यांचेच तुम्ही नगरसेवक घेतलात ना.
साहेब, निवडणुकीचं वातावरण आहे. परवाच आपल्याकडे कालच मुख्यमंत्री आलेत आणि मुख्यमंत्र्यांचं हेलिपॅड उतरलं, त्यापासून हेलिपॅडपासून जे येणाऱ्या रस्त्यावरती ज्या काही ठेले लावायचे, अपंग लोकांचे पण स्टॉल तोडले गेले.
हां स्टॉल तोड, हां ते मी ऐकलं त्या बातमी झालं.
हां हां मग ते किती
म्हणजे बघा म्हणजे बघा एखादा अपंग तिथे स्टॉल लावून बसला, त्याचा घरदार सावाऱ्यावर उडतंय, हे त्यांच्या लक्षात नाही. अहो जर तुम असं वाटत असेल बाबा त्याला बाजूला करा, बाबा दोन दिवस त्याला नोटीस द्या तिथे मा मुख्यमंत्र्यांना, तुम्ही तोडणार न नेता त्यांना जर तुम्ही जर त्याची स्टॉल तोडताय अपंगांसाठी, मग हे हे कुठल्या म्हणजे अधोगतीच चाललं यांची, हे सगळे हुकुमशाहीकडे चाललंय बी जे पीचं राज्य.
कुठचंही नोटीस वगैरे काहीच नाही. साहेब, काय सांगाल की आता जर पाहिलं आहे की कुठच्याही म्हणजे निवडणूक आली की मी एक पत्रकार म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो, निवडणूक आली की निवडणुकीच्या दरम्यान रस्ते चकाचक होतात, खड्डे कुठेही राहत नाही. मग मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी मग निवडणूक आली पाहिजे का?
नाही मग तेच सांगतो ना हो तुम्हाला मी सांगतो, मग मग यांनी मॅरेथॉन का बंद केली? मॅरेथॉन खड्डे हे तर रोड चकाचक होत होते. आता मुख्यमंत्र्यांना तुम्ही तो रोड तिकडे करायला लावला, त्या सगळ्या बाजूला हट टपऱ्या हटवल्या, एरवी का नाही करा तुम्ही? जर जर तुम्हाला एवढं सा साफच करायचं आहे तर मग जे फुटपाथवर जे बसतात त्याला तुम्ही काढू शकत नाही. फक्त यांचा एकच चाललं आहे, कोण आला आमदार आले दोन चार गोष्टी करणार, मी हे करतो ते करतो, काही करत नाही. आणि बी जे पीचं धोरणच आहे, जसं मुंबई आपली तोडायची आहे तसं यांचं धोरण. कारण आता बघा वाढवून घेतलं बनवायला, आता मध्ये तर आमच्या जा जाधव अविनाश जाधव साहेबांनी जा इथे तलासरीला ते ब गुजराती बोर्ड लावले, तोही विषय घेतला साहेबांनी आणि तो तडीच लावला. म्हणजे यांची काय चाललं का आपल्या जसं मुंबई जवळ येईल गुजरातहून ते बघत चालेल.
नक्कीच हे बघत चालेल. साहेब, बदलता वसई विरारच्या राजकारणावरती तुम्ही काय नजर टाकू शकता आणि भवितव्यात काय होऊ शकतं असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही बघा, जसं आता आम्ही सेनेबरोबर आपल्या ह्याच्या बहुजनबरोबर युती केला, काँग्रेसने युती केला आहे, ह्यांच्याकडून कामं कशी करून घ्यायची, कारण बघ सक्षम जे जे आता उमेदवार आहेत ते खूप सक्षम आहेत आणि आम्ही त्यांचं काम पाहिलं आहे, जसं आम्ही त्यांच्याबरोबर आणि नाही झालं तर आम्ही मनसे आहे त्यांच्याबरोबर, आम्ही कामं करून घेऊ लोकांची आणि याच्यामधून चांगलंच निष्पन्न होईल. जी आता हे जे रील थांबलं आहे पाच वर्ष जो विकास थांबलेला प्रशासकमुळे, हे यांची बॉडी बसायला नक्कीच चांगले होतील वसई तालुक्यात.
नक्कीच. साहेब, वसई तालुक्यातले सर्व मतदारांना येणाऱ्या पंधरा तारीखला इलेक्शनमध्ये भाग घ्यावा. कुठच्याही पक्षाला, माझं तर म्हणणं आहे कुठच्याही पक्षाला तुम्ही वोटिंग करा मतदारांना, पण मतदान हे आपलं कर्तव्य पाहिजे. संविधानाने दिलेले आपले जे अधिकार आहे हे बजावण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने घराच्या बाहेर पडलं पाहिजे. यासाठी काय आवाहन कराल?
नक्कीच मी तर सांगतो तुमच्या माध्यमातून का मतदारांनी मतदान करावं, संविधान वाचावी, लोकशाही वाचली पाहिजे, त्याच्यामुळे मतदान हे करणंच बघा. आता जी नवीन पिढी येते त्यांनी त्यांनाही मी आवाहन करेन, कारण ह्या यावेळेला काय झालं आहे, प्रभागमुळे बरीचशी लोकं मतं तिकडे वेस्ट होणार, कारण का म्हाताऱ्या लोकांना हे कळणार नाही का ती चार बटन कशी दाबायची, काय दाबायची, ह्याचं प्रशिक्षण व्हायला खरं व्हायला अगोदर व्हायला पाहिजे. तुम्ही प्रभाग पाडताय तर ते करायला पाहिजे. आणि लोकांना सांगतो पण मतदान नक्कीच करा आणि भरघोस मतदान करा, भले कुठल्या पक्षाला, पण मतदानाला तुम्ही बाहेर पडा आणि मतदान करा.
तुमच्या युतीबद्दल मतदान करण्यासाठी काय आवाहन कराल?
आम्ही मनसेची ती पूर्ण टीम, काँग्रेस आणि बहुजन आघाडी पूर्ण म्हणजे बूथ बूथ लेवलला आमची कामं चालू आहेत आम्ही, आणि या ह्याच्यात आम्ही त्या नक्कीच बहुजन विकास सर्व नगरसेवक निवडून याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आश्वासनं दिलेली पूर्ण?
कोणी
आता बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही युतीत आहेत आणि तुमच्या माध्यमातून जे अहवाल दिलेला आहे,
हां नक्कीच नक्की ती त्याच्यावरती नजर आमची असणार, कारण आम्ही त्या युतीत आहोत. जी तुम्ही वचननामा दिला आहे तो वचननामा पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे आणि आम्ही त्यांच्याकडून करून घेणार.
पाच वर्षात काय बदल होईल? शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. महानगरपालिकेत बहुजन विकास आघाडीची सत्ता आली तर पाच वर्षात काय असं आता कमळ फुललं आहे, सिटी वाजणार आहे काय खणखणणार आहे?
हो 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 नाही नाही ना कमल नाही वाजणार, शिटीच वाजणार वसईमध्ये. आणि वसईचं कसं नियोजन करायचं, जसं आम्हाला राजसाहेबांनी सांगितलं त्यांना जसं महाराष्ट्र हवा आहे तसं तसं आम्हाला वसईमध्ये आमची काही संकल्पना आहेत, त्या संकल्पना आम्ही ऑलरेडी त्यांच्याकडे मांडल्या आहेत, सिटीवाल्यांकडे आपणकडे सांगितलं आणि त्यांच्याकडून करून घ्यायचं काम आमचं, आणि ते शक्य नगरसेवक पण करून घेतील, करून ठेवूया.
नक्कीच. आताच आपण पाहिलं आपल्याबरोबर प्रवीण राऊत होते. त्यांनी सर्व मतदारांना आव्हान केलेलं आहे की आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्ष इथली कामं पाहिलेली आहेत आणि त्या पद्धतीने कामं होत आहेत. बी जे पीने कुठच्याही कामाचं श्रेय घेत आहेत ते चुकीचं आहे, पण आता आम्ही जी अजेंडामध्ये दिलेली कामं आहेत ते आम्ही नक्की करून घेऊ. मनसे त्याचा पाठपुरावा करेल. मतदारांनी आणखी एक आवाहन करण्यात आलं आहे आणि मी पण सर्व मतदारांना आवाहन करतो आज की उद्यापर्यंत तुम्हाला मी आवाहन करणार आहे की प्रत्येक मतदार जो मतदार यादीमध्ये ज्या व्यक्तीचं नाव आहे त्यांनी जास्तीत जास्त ह्या वर्षी मतदानाचा टक्का वाढवावा आणि वसई विरारचा खरा कौल कोणाच्या बाजूने आहे, ती सत्यता काय आहे ही पाहण्याची वेळ येणार आहे सोळा तारीखला. आणि जर आपण खरोखरच भारताचे नागरिक समजता, आपण एक सुज्ञ नागरिक समजता, तर ह्या वर्षी बहुमूल्य असा मतदानाचा आपला अधिकार आहे तो आपण सर्वांनी बजवा आणि आपलं संविधान वाचवण्यासाठी जी धडपड चालू आहे सर्वांची ती शाबीत राहिली पाहिजे. लोकशाही इथे टिकली पाहिजे आणि ही लोकशाही टिकलीच तरच आपण पुढे चांगल्या प्रकारच्या गोष्टी करू शकतो, चांगल्या प्रकारे विकसित होऊ शकतो. मात्र कोणाच्याही आमिषाला बळी न पडता तुम्हाला जो योग्य उमेदवार तुमच्या प्रभागामध्ये वाटतो आहे आणि जो तुमच्या हाकेला धावून येणार आहे, तुमच्यासाठी रात्रंदिवस उभा राहू शकतो, त्यालाच प्रचंड बहुमताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रभात समाचार शुभम होलम. धन्यवाद.
नमस्कार.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.